तर असं पूर्ण मंदिराच्या भिंतीवरती नक्षीकाम केलेलं आहे. भक्त निवास आहेत. ही अशी मूर्ती बांधली, खूप मोठी आहे. आता आपण पोचलोय कुत्तुगिरीच्या मंदिरात. इकडे हत्ती पण आहे. तर असा इथं परिसर आहे. इथं पार्किंग आहे. इकडे हत्ती आहे आणि इथून वरती असं जायला रस्ता आहे. इथून असा मार्ग आहे आतमध्ये जायला. आपण इकडनं येतो आणि इकडे आत चाललो आहे. आणि झाडांची सावली खूप जास्त आहे, गार बरं वाटतंय. ऊन खूप जास्त आहे. हे kunthugiri स्वामींचं मंदिर आहे. तर आता त्या फिरून बघूया कसा इथला परिसर. खूप मोठा परिसर आहे, म्हणजे खूप मोठं मंदिर आहे, असं भव्य दिसतंय. तर असं पूर्ण झाडांमध्ये असं बनवलेलं आहे. हा स्तंभ आहे आणि इथून असं वरती मंदिर आहे.
नजारा बघ कसा दिसतोय.
नजारा चांगला आहे.
त्याला बकरी कशी.
हा, असं हे मंदिर आहे. आतमध्ये मूर्ती आहे.
इकडे बघ की, इकडे बघ की शिव.
तर असं हे मंदिर आहे, खूप मोठं मंदिर आहे. तर आतमध्ये बघूया. तर असं इथं मुख्य मंदिर आहे आणि बाजूला इथे छोटे दोन मंदिर आहेत, एक इकडे आहे आणि एक इकडे आहे. तर असं पूर्ण मंदिराच्या भिंतीवरती नक्षीकाम केलेलं आहे, पेंटिंग. खूप छान परिसर आहे. इकडे असं छोटं मंदिर आहे. इकडे जे मेन मंदिर आहे ते इकडे आहे आणि इकडे एक छोटंसं मंदिर आहे आणि हा असा परिसर आहे इथला. अशी खूप मोठी मूर्ती आहे इथं. इकडे असे भक्त निवास आहेत, म्हणजे जेव्हा इथे मोठा कार्यक्रम वगैरे असतो तेव्हा लोक इथे येतात राहायला. रामलिंगला जाणारा रस्ता आहे, त्या रस्त्यालाच हे kunthugiri असं मंदिर आहे. खूप सुंदर आहे. इकडे एक मोठी मूर्ती आहे, ते आपण बघूया. ही अशी मूर्ती बांधली, खूप मोठी आहे. कॅमेऱ्यात तशी दिसत नसेल, तर खूप मोठी आणि उंच आहे. अशी डोंगरावरती बांधली आहे आणि इकडे कमळ पण आहेत पाण्यात, इकडे कमळ उमललेत. ही अशी डोंगरामध्ये वरती मूर्ती आहे, खूप उंच आहे, खूप छान मंदिर आहे. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ इथे संपवतोय. जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत.